माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
राज्यभरामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांनी तहसील कार्यालयामध्ये तुफान गर्दी केली होती. त्यामुळे ही गर्दी कमी करण्यासाठी सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला होता. त्यानुसार या महिलांकडून घरच्याच घरी अर्ज करून घेण्यासाठी अंगणसेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, सेतू सुविधा केंद्र आणि सामान्य महिलांवरही जबाबदारी सोपवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार कामही सुरू झाले. पण हे काम सुरू असताना एक दुर्दैवी घटना घडली. लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरून घेत असताना एका अंगणवाडी सेविकेचा मृत्यू झाला. हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने तिचा मृत्यू झाल्याचे समोर आले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचा सर्वे करून फॉर्म भरण्याची जबाबदारी राज्य सरकारने अंगणवाडी सेविकांवर दिलेली आहे. त्यामुळे गावोगावी अंगणवाडी सेविका घरोघरी फिरून नारी दूत या ॲपवरून फॉर्म भरीत आहेत. सोलापूरच्या मोहोळ तालुक्यातील देगावमधील अंगणवाडी क्रमांक 1च्या सेविका फॉर्म भरत असताना अचानक त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने त्या खुर्चीतच कोसळल्या गेल्या. यावेळी मदतनीस किचनमध्ये भांडी स्वच्छ करत होत्या. जोराचा आवाज आल्यानंतर घाबरून त्या आतमध्ये आल्या असता अंगणवाडी सेविका सुरेखा आतकरे या खुर्चीच्या निश्चित पडल्याचे त्यांना दिसले. हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने तिचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात येत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.